शेवगाव तालुक्यातील ग्रामपंचायत अधिकारी मूळ सजा येथे कार्यरत नसणारे अधिकारी यांच्यावर निलंबन कारवाई करण्यात यावी. तसेच ज्या अधिकाऱ्यांनी त्यांचे नियमबाह्य बदल्या केल्या आहेत त्यांच्यावरही तात्काळ कारवाई करण्यात यावी. तसेच पंचायत समिती स्तरावर नियमबाह्य ग्रामपंचायत अधिकारी यांनी पंचायत समिती कार्यालय येथे काम करत असताना बोगस टीए बिल देण्यात आले आहे. त्या अधिकाऱ्यांनी शासनाची फसवणूक केल्यामुळे त्यांच्याकडून टीए वसूल करून त्या अधिकाऱ्याला कायम कार्यमुक्त करण्यात यावे अशा मागण्या घेऊन प्रवीण खोमणे प्राणांतिक उपोषणाला बसले होते. त्यांच्या मागण्यांनंतर समिती नेमून दोषी आढळल्यास 10 दिवसात कारवाई करू असं आश्वासन दिले. त्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आलं.
मी आज ग्रामपंचायत अधिकारी यांचे मुख्यालय अनधिकृतपणे बदल केल्याबाबत पंचायत समिती शेवगाव याच्यासमोर उपोषणाला बसलो आहे. याचे कारण असे आहे का शेवगाव तालुक्यातील ग्रामपंचायत अधिकारी मूळ सजा येथे कार्यरत नसल्यामुळे अधिकारी यांनी शासनाची फसवणूक केली, त्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात येईल. तसेच ग्रामपंचायत अधिकारी यांचे मूळ ग्रामपंचायत एक व कार्यरत ग्रामपंचायत दुसऱ्या ग्रामपंचायतचा कारभार करत आहेत. हे नियमबाह्य असून त्यांच्याकडून त्यांनी जे काय तेथे कामं केलेली ते अनधिकृत कामं झालेली, त्यांच्यामुळे आर्थिक व्यवहार जो झालेला आहे त्याच्या रकमा शासनाने वसूल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. तसंच पंचायत समिती स्तरावर असलेले नियमबाह्य ग्रामपंचायत अधिकारी यांची गेल्या 5-6 वर्षापासून घेतलेले टी बिल वसूल करून त्यांनी शासनाची फसवणूक केलेली, त्यामुळे त्यांच्यावर समिती नेमून त्यांची चौकशी करून त्यांना कायम सेवेतून कार्यमुक्त करण्यात यावे. यासाठी मी पंचायत समिती शेवगाव येथे उपोषणाला बसलो आहे.